उमरगा विधानसभा मतदारसंघातून 3 टर्म आमदार राहिलेले Dnyanraj Chougule यांना या ठिकाणी मोठा पराभवाचा धक्का सहन करावा लागला. यामध्ये इंटरेस्टिंग बाब ही आहे की अवघ्या एक महिनाभरापूर्वी राजकारणात आलेल्या एका शिक्षकाकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. नमस्कार, मी सचिन वाघमारे, तुम्ही पाहत आहात sarkarnama. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा मतदारसंघातील एका इंटरेस्टिंग स्टोरीबाबत चर्चा करणार आहोत. यामध्ये झालं काय नेमकं की धाराशिव जिल्ह्यातील उमरगा विधानसभा मतदारसंघातून 3 टर्म आमदार राहिलेले Dnyanraj Chougule यांना या ठिकाणी मोठा पराभवाचा धक्का सहन करावा लागला. शेवटच्या फेरीपर्यंत रंगलेल्या निवडणुकीत या ठिकाणी त्यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये इंटरेस्टिंग बाब ही आहे की अवघ्या एक महिनाभरापूर्वी राजकारणात आलेल्या एका शिक्षकाकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला, त्यामुळे ही चर्चेचा विषय ठरत आहे. महत्त्वाचं म्हणजे Dnyanraj Chougule हे आमदार जवळपास 3 टर्म उमरगा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत आणि ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळचे आणि विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळं त्यांना चौथ्या टर्ममध्ये या ठिकाणी विजय सोपा वाटत होता. मात्र नेमकं Praveen Swami यांनी चुरशीची लढत देत त्यांचा पराभव केला. स्वामी सर जे आहेत ते एक जिल्हा परिषद शाळेत शिक्षक होते आणि त्यांनी नेमकी निवडणुकीपूर्वीच आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. अवघ्या 25 ते 26 ऑक्टोबरला त्यांच्या नावाने डायरेक्ट AB फॉर्मच आला. त्यांना राजकारणात काहीही गंध नव्हता, मात्र ते अचानक उतरले आणि निवडूनही आले. महत्त्वाचं म्हणजे त्यांना सामाजिक कार्यात मोठा रस होता आणि त्या माध्यमातून त्यांनी अनेक समाजसेवेचे काम केले आहेत. उमरगा येथील रोटरी क्लबचे ते काही काळ अध्यक्षही होते. त्या माध्यमातून त्यांनी समाजसेवा केली. त्याशिवाय ते एक विद्यार्थीप्रिय शिक्षक होते आणि त्यांनी बऱ्याचसे उपक्रम शाळेमध्ये राबवले होते. त्या शाळेमध्ये राबवलेल्या उपक्रमाच्या आधारावरच त्यांनी प्रचारात आघाडी घेतली होती. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी प्रचार करताना वेगवेगळ्या नवीन नवीन आयडियाचा वापर केला. विशेषतः त्यांनी लोकवर्गणी जमा केली आणि त्या लोकवर्गणीतूनच ही निवडणूक लढवली. त्याचा फायदा त्यांना मोठ्या प्रमाणात झाला. आता ठाकरे गटाशी संबंध त्यांचा या निवडणुकीच्या माध्यमातूनच पहिल्यांदाच आला. विशेषतः त्या ठिकाणी Dnyanraj Chougule हे 3 टर्म आमदार असल्याने त्यांना पराभूत करण्यासाठी ठाकरे सेनेकडून चांगल्या आणि योग्य उमेदवाराची निवड करण्याचा प्रयत्न केला जात होता आणि त्या माध्यमातून 2-3 चेहऱ्यासोबतच यांचंही नाव चर्चेत आलं होतं. मात्र अचानक उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशीच त्यांच्या नावाचा डायरेक्ट मातोश्रीवरून AB form आला आणि त्यांनी तो उमेदवारी अर्ज भरला आणि त्यानंतर त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आणि त्यांचा मोठा फायदा त्यांना झाला. त्यांनी जुने शिवसैनिक व नवीन युवक मंडळी यांची एकंदरीत मूठ बांधून एक प्रचाराचं काम केलं आणि त्याचा फायदा त्यांना या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. अशा स्वरूपाच्या विश्लेषणासाठी पाहत रहा sarkarnama.